नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोकण रहिवासी मंडळ दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कोकण रहिवासी मंडळ विटावा यांच्यामार्फत दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आले. या प्रसंगी विटावा ठाणे येथील थोर समाजसेवक माननीय श्री संतोष दादा तोडकर यांच्या हस्ते दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. कोकण रहिवासी मंडळ यातील पदाधिकारी अध्यक्ष श्री संतोष सायकर, सचिव कुमार हर्षद पालव, खजिनदार श्री रामदास यादव, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी तेजस विचारे, नवी मुंबई.
कोकण रहिवासी मंडळ विटावा यांच्या संकल्पनेतून जी दोन हजार सव्वीसची दिनदर्शिका जी प्रकाशित करण्यात येत आहे, ती या मंडळाचे आमचे अध्यक्ष आदरणीय संतोषजी सायकर और इथे आलेले सगळे आमचे पदाधिकारी, सभासद, आमच्या भगिनी हे इथे आज उपस्थित राहिलेत आणि यांच्या उपस्थितीत ही जी कोकण रहिवासी मंडळ विटावा यांच्या वतीने ही जी दिनदर्शिका आज प्रकाशित करण्यात आली आहे आणि या दिनदर्शिकेचं आज हे तिसरं.